हम तुम्हारे साथ हैं. मनोज तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं UPDATE WITH REVAमध्ये. तर आत्ता सध्याच्याला काय परिस्थिती आहे आझाद मैदानामध्ये तुम्ही व्हिडिओ बघून अंदाजा लावू शकता.
या अभंगाला कोणी म्हणाल, महाराज आरक्षणाच्या स्टेजवर गेले मग अभंग बाजूला ठेवला का? अजिबात नाही. अभंग सोडून अजिबात बोलणार नाही. या अभंगाच्या माध्यमातून जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, आम्ही संसारावर तुळशी तुळशीपत्र ठेवलं. आणि मुंबईत मुंबादेवी छान आणि मुंबईमध्ये मंत्र्यांची भरली सभा आणि मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागं मराठा उभा. जगद्गुरु तुकोबाराय या अभंगाच्या माध्यमातून सांगतात की आम्ही आमच्या संसारावर लात मारली, लाथाळला हा संसार आणि केला षडउर्मीचा मार. षडउर्मी म्हणजे काय? सहा विकार, काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, दंभ आणि अहंकार. या सहा विकारांच्या माथावर आम्ही पाय दिला. आणि पोरांनो खरं सांगू, या सहा विकारांच्या माथावर पाय देण्याचा प्रयत्न या ठिकाणी पाटील तुमच्या आमच्यासमोर करताय. पण कधी कधी काय महत्वाचं आहे, या पोरांना सांगितलं तरी पोरं ऐकायला तयार.
ते देव जय देव जय मंगलमूर्ती वक्र मंगल दर्शन मात्रे मानस हे मात्रे मान कामना पूर्ती. लंबोदर पीतांबर करवंदना सरळ वक्रतुंड त्रिनयना दास तव पाय संकष्टी पहावे दुर्भावे रक्षावे सर्ववंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती वक्र मंगल दर्शन मात्रे मानस हे मात्रे जय देव. गाली लोटांगण वंदीन चंदन चरण पाहे रूप तुझे प्रेमी आलिंगन अनंत पूजन भाविवा. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे राम हरे राम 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 हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. एक मराठा, एक मराठा, एक मराठा.